नमस्कार शेतकरी मित्रांनो, Dnyaneshwar Kharat Patil बोलतोय. आपली MAUS 725 आणि MAUS 731 soybean पेरणी दिनांक 16 जूनला पूर्ण झाली. आज 17 दिवस पूर्ण झालेत आणि आपण खोडमाशी चक्रीभुंगा नियंत्रणासाठी, पिवळेपणा घालवण्यासाठी, वानू, गोगलगाय, घुले, शेतात फिरणारे शत्रुकिडे मारण्यासाठी सोयाबीनमध्ये पहिली फवारणी घेत आहोत. स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात मी कोणतं कीटकनाशक, कोणतं बुरशीनाशक आणि कोणतं विद्राव्य खत वापरत आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला स्क्रीनवर दिसतं आहे, मी साप बुरशीनाशक आपल्या टाक्यामध्ये त्या ठिकाणी टाकत आहे. त्याच्यामध्ये घटक काय मित्रांनो, तर कार्बनडेझिम प्लस मॅन्कोझेब घटक त्याच्यामध्ये आहे. तर ते कॉन्टॅक्ट प्लस सिस्टेमिक, अर्थात काय स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, ज्याला आपल्याला 10 ते 15 लिटरला 20 ते 25 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खोडमाशी, चक्रीभुंगा, वानू, गोगलगाय, घुले यांच्या नियंत्रणासाठी आपण आपल्या शेतामध्ये कीटकनाशक जे फवारणी करतोय त्याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर हे नागार्जुना कंपनीचं आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. त्याच्यामध्ये घटक आहे प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन. तर हे तुम्ही प्रति 10 ते 15 लिटर पाण्याला त्या ठिकाणी 30 मिली घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो आपण घेतोय आता विद्राव्य खत. तर विद्राव्य खत घेत असताना आपण सुरुवातीची जी फवारणी असते त्याच्यामध्ये 19 19 19 हे विद्राव्य खत घ्यायचं असतं, कारण ज्याला आपण स्टार्टेड ग्रेड न्यूट्रिएंट म्हणतो, म्हणजेच काय की पिकाची समांतर सर्वसारखी वाढ होण्यासाठी सुरुवातीला अन्नद्रव्य घेण्यासाठी मुळ्या वाढलेल्या नसतात, त्यामुळं ते चांगल्या पद्धतीनं काम करतं. म्हणून आपण 19 19 19 हे विद्राव्य खत घेतलं, जे की मी ICL कंपनीचं घेतलं आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसतं आहे. 10 ते 15 लिटर पाण्याला तुम्हाला हे 80 ते 100 ग्रॅम त्या ठिकाणी वापरायचं आहे. अशा पद्धतीनं सुरुवातीला बुरशीनाशक, नंतर कीटकनाशक, नंतर विद्राव्य खत याचा वापर मी पहिल्या फवारणीमध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर आता तुमच्या शेतामध्ये अनेक ठिकाणी चुनखड असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी सोयाबीनचे खळेच्या खळे पिवळे पडलेले दिसतात, तर त्याच्यामधून तुम्ही पहिली फवारणी जी घेत असता त्यामध्ये तुम्ही जे अमोनियम सल्फेट असतं तर ते तुम्ही 25 ते 30 ग्रॅम एक्स्ट्रा याच्यामध्ये ॲड करू शकता, याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, जेणेकरून तुमचं पीक त्या ठिकाणी पिवळ्याचं हिरवं होईल. आता अशा सर्वांगीण दृष्टीनं पहिली फवारणी ही महत्त्वाची असते आणि ही पहिली फवारणी मी आज घेतलेली आहे. तुमच्या याबद्दल काय मत आहे हे कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतीमाती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.